तुझी काय डिमांड आहे?
हा,
तुझी काय डिमांड आहे? तू काय मागतोय?
मी नऊशे मागतोय.
नाही देते का? मार्केट डाऊन झालंय.
मार्केट डाऊन झालं.
काय म्हणतो? नको नको,
आता त्याचा भाव करा.
ते पाचशे रुपये, चारशे रुपये.
भरपूर डाऊन झालं का बरं?
आलं कमी तरी डाऊनच आहे.
काल काय भाव होता?
काल गेले सातशे रुपये परवा दिवशी.
काय भाव द्यायचे तुला?
चारशे.
सहाशे, चारशे रुपये.
चारशे.
गोल्टी का? चांगला माल.
चांगला नऊशे दिलं.
नऊशे रुपये देतो.
लाव तू काय लिहू बोला. माल मीडियम आहे, आम्हाला माहिती आहे. बोला बोला तुमच्या माल तुमच्या, तुम्ही बोला एक शब्द. चला, एकच बोलू का? कोणी चार रुपये होईल ही लागेल का?
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज सत्तावीस जुलै आहे दोन हजार चोवीस आणि आज टॉमॅटो मार्केट काय आहे तर आपण डायरेक्ट मार्केटमध्ये जाऊन बघू. काठी पाठीमागं गाड्या बघू शकता, पिकअप वगैरे भरपूर लागलेलं आहे आणि आवक पण वाढलेली आहे. आता सध्याचे रेट काय ते आपण जाऊन बघू. थोडा थोडा पाऊस पण चालतोय आणि पावसामुळं मार्केटवर काय परिणाम झाला आहे का ते पण बघू. आणि टाइमपास न करता डायरेक्ट जाऊ. आणि मित्रांनो, सबस्क्राईब केलं नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट करा. मित्रांनो, कमेंट खूप गरजेची आहे आणि आपल्या मित्रांना शेअर करा. आणि डायरेक्ट जाऊ मार्केटमध्ये. कोणता माल आहे मित्रा? चक्री
वही
शाहू. काय भाव मागतोय? नाही
हो, काय मागताय? साडेसहाशे पर्यंत.
सहाशे, साडेसहाशे. तुझी काय डिमांड आहे?
हा,
तुझी काय डिमांड आहे? तू काय मागतोय?
मी नऊशे मागतोय.
नाही देते का? मार्केट डाऊन झालंय.
मार्केट डाऊन झालं. फार पाडून माग
किती कॅरेट आहे?
पाडून मागताय म्हटलं.
नाही नाही, कॅरेट किती असं?
जाळी आहे ना, सत्तर जाळी आहे ना.
गोल्टी किती?
सत्तर कॅरेट.
हो,
गोल्टी किती आहे?
सत्तावीस जाळी. ही आहे चौपन्न. चौपन्न चौपन्न. नऊशे रुपये सांग. पाचशे.
काय म्हणतो? नको नको,
आता त्याचा भाव करा.
मला आहे की नाही? गोल्टी किती?
भाव नको करू.
काय मित्रा, काय भाव मागताय तांबाट?
मागताय पाचशे रुपये, चारशे रुपये.
भरपूर डाऊन झालं का बरं?
माल कमी तरी डाऊनच आहे.
काल काय भाव होता?
काल गेले सातशे रुपये परवा दिवशी.
परवा दिवशी. नवीन माल आहे का? पूर्ण गाडी किती कॅरेट आहे? सत्तर. गोल्टी चाळीस.
साठ साठ जो चांगले एक नंबर आहे.
कोणत्या गावचं आहे?
सिन्नर गोंदी.
ठीक आहे, चल. आणि आजचं हे पूर्ण मार्केट आहे मित्रांनो, पूर्ण इथं गर्दी झालेली आहे. म्हणजे आज संध्याकाळ सायंकाळचे चार वाजून गेलेले आहे, साडेचार पाच वाजता आहे. आणि पिकअप येत आहे अजून आणि घेणारे एकदमच कमी व्यापारी. आणि हे असे लोकल व्यापारी जास्त आहे, छोटे कॅरेट घेणारे, जे दोन कॅरेट तीन कॅरेट अशा प्रकारचे घेणारे भरपूर व्यापारी आहे. आणि ते इथूनच घेऊन डायरेक्ट आपल्या हे असे पार्सल घेऊन जातात. व्यापारी कमी असल्यामुळं मार्केट पण डाऊन झालंय आणि लोकल व्यापारी इतके माल घेत नाही, त्यांना पाहिजे तितकाच घेतात. त्यामुळं मालाची जरा आवक आवक भरपूर असली तरी रेट कमीच. हा नवीन माल आहे काही शेतकऱ्यांचा तरी मार्केट नाही त्या हिशोबाने. भरपूर घेणारे आता पण मार्केट डाऊन सांगून परत जातं आणि ज्यांना घ्यायचं ते घेताच, तो काही विषय नाही आहे. पण शेतकऱ्यांची पण डिमांड असते, त्या भावात नाही परवडत त्यांना. आणि ही गोल्टी दोनशेचे ॲव्हरेज रेंज चालू आहे तिला, दीडशे दोनशे शंभर अशी जशी क्वालिटी असेल तशी. नवीन माल पण यांचा. भाव दिले का तांबाट्या? हो.
दिले दिले.
काय भाव दिले?
तांबाटे काय आज कमी आहे तांबाटे.
मार्केट डाऊन झालं ना?
हा, बाजार मार्केट डाऊन आहे.
तुमचे काय भाव दिले?
नाही, खाली केली गाडी.
दिले का?
हा.
पण भाव काय दिले असं म्हणतो?
नाही भाव आता कळल कुठं आता भाव.
हा, म्हणजे फक्त खाली करून आले हो.
तर मार्केट कमी आहे. हा, खाली करून आलो.
हे काय बदला राहिलाय का?
बदलाय बदलाय.
कुठली तांबाटी?
देशवंडी सिन्नर.
सिन्नर.
नाही तर आखी गाडीतच कर ना, आलाय तर.
या पंचवीस तीस असते तीस काय
या चौवेचाळीस. या चौवेचाळीस.
ते जरा पन्नास पंचावन्न जरा.
कर फटाफट त्याच्यावर, म्हणजे मग तुला येईल त्यांना ती पावणे नऊ कर ते साडे.
हो, दिलं का भाव तांबाट्या?
नाही ना.
काय भाव आत्ताच आले का? नवीन माल आहे का?
माल चांगला आहे. किती है? चाळीस या लगाएगा.
लाव तू काय लिहू ही बोलती बरं.
बोला. माल मीडियम है, आम्हाला माहिती आहे. बोला.
बोला तुमच्या.
माल तुमच्या, तुम्ही बोला एक शब्द. चला, एकच बोलू का? पौने चार रुपये होईल. ही लागेल का?
ऐका.
माल मीडियम खाली करायचे पैसे दे, तुम्हाला माहिती आहे.
हा, साडेचार.
नाही.
साडेचार करा. झिरो नका करू, साडेचार करा. झिरो नका करू. करा करा.
चारशे दहा लावू. जाळा किती आहे?
चाळीस.
गोल्टी गोल्टी किती आहे? मग गाला हो.
गोल्टी चांगली.
गाला गोल्टी दीडशे.
नाही रे.
पावणे दोनशे लावून पुरा होईल पुरा.
नाही ऐकत जाय.
पुरा लावेल पुरा.
नाही या मला तर कमी केले तो पुरा नाही नाही ऐकत जाय.
किती आहे?
सत्तावीस आहे ते कर मी गोल्टी कर.
माल जुना आहे, झाला आता जुना.
हा ऐक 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 ऐका मी फळे सव्वा तीनशे मागितलं.
जा. नाही, मग आम्हाला नको. आम्ही आम्हाला एक एक नाही घ्यायचं आहे ना आम्हाला.
नाही, एक एक नाही.
द्यायला पाहिजे.
का हो, काय भाव मागताय?
भाव काय चारशे रुपये, तीनशे चारशे.
रिवर्स झाला का?
बरोबर झालं ना बाजार.
न नवीन माल आहे का?
नऊ रुपये.
किती कॅरेट आहे?
आहे ना चाळीस चाळीस.
किती? चाळीस. कुठली गाडी?
गाडी शिलणार ना आपली.
सिन्नर. सिन्नरचा भरपूर माल आहे हो.
हा आहे.
बरं बोलू का बाय? हा, किती जाळे? हा, बरं राहू दे, मी बाय बोलू. पैसे घेते.
नको नको, नंतर करू. काय मित्रा, काय भाव मागताय? भाव काय मागतात आंबाट?
साडेसहाशे रुपये मागितलं.
नवा माल आहे का?
मग नवा माल आहे.
कुठला आहे? कळवण. तू काय म्हणतो, तुला काय पाहिजे, काय भाव पाहिजे? सातशे. काय मित्रा, कुठला आहे तू? अरे कोणत्या गावचा आहे?
बेशवंती.
देशमाने. कळवण. कळवणचा का? मा
बेशवंती.
कोणता तालुका कोणता आहे?
सिन्नर.
सिन्नर. काय भाव मागताय? आले का नाही मागायला कोणी?
नाही.
नाही का अजून? काय भाव द्यायचे तुला?
चार.
सहाशे.
चार.
चारशे रुपये. गोल्टी का? चांगला माल.
चांगला नऊशे दिलं.
नऊशे रुपये देतो. अरे मार्केट नाही ना एवढ्या एवढ्या, सहाशे रुपये मार्केट आहे बोल. तर मित्रांनो, खूप जास्त मार्केट डाऊन झालेलं आहे. जवळपास चारशे पाचशेच्या रेंजनी मार्केट आहे आज सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसचं मार्केट सांगतोय मी. आणि चांगल्या मालाला सहाशे प्लस आहे, सहाशे सातशे प्लस, सातशे प्लस डिमांड आहे शेतकऱ्यांची, पण नाही आहे तितकं मार्केट. सहाशे साडेसहाशेपर्यंत घेत आहे. आणि गोल्टीचं तुम्ही बघितलंच आहे, तर ॲव्हरेज रेंज मार्केटची जवळपास पाचशे आहे. आणि जास्त खराबच माल आहे, भरपूर लोकांचे खराब माल आहे, प- पातला वगैरे. तर नवीन माल पण चालू झालेला आहे शेतकऱ्यांचा, पण मार्केट नाही सध्या. आणि ते मार्केट किती दिवस डाऊन राहिले सांगता येत नाही. ही परिस्थिती आहे एकंदरीत आजची. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि कमेंट करा व्हिडिओमध्ये, कारण कसं वाटतंय, काय वाटतंय तुम्हाला, तुमच्याकडे तुमच्या एरियामध्ये काय मार्केट आहे ते पण कमेंट करून सांगा. आपल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. आणि आपला चॅनल व्हिडिओ शेअर करा मित्रांपर्यंत आणि परत भेटू नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.